लेकाची आणि तिच्या सकाळी सकाळी किरकिऱ्या झाल्यात आणि बदा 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 हाणलंय बाप तिला. आणि सकाळपासून आण पाणी घेईना, पाणी सुद्धा पिना, कोणाला बोलना, नुसती कोपऱ्यात रडत बसली. म्हणजे असं बोले तिला, हम्म इतकी सहजासहजी येणारी असती तर कायला हाणली असती लेकाने, तशी यायची नाही. मग माझ्या लेकाला बोलून आलं. ते दौंडीवाले गेले, तिच्या लेकाला बोलून आणलं. त्याला सांगितलं, बाबा तू ह्या बायको उपाशी म्हणा, सकाळी काम होईल, राजाचं खुश झाला, राजा काय बक्षीस बिक्षीस चल. ते म्हणा असं बरं बरोबर चला मी घेऊन येतो. ए उठ लवकर उठ म्हणलं की बिचारी लटलटच कापत उठली. चाल पुढं चाल पुढं म्हणलं की ती पुढं, तिच्या पाठ नवरा, तिचा नवरा त्याच्या पाठीमागं दौंडीवाले आणि त्याच्या पाठीमागं म्हातारी काठी टेकी टेकीत आता काय होतं म्हणून पाहाला निघाले राजाकडं. राजाकडे गेल्यानंतर राजासाहेब एक व्यक्ती सापडली. म्हणले एखादं धरली का? म्हणले एखादच एखादच काय नाही, पण उपाशी आहे. <laughs> राजा मला जमतं का? म्हणले जमतं जमतं लाव. आणि लक्षात ठेवा सज्जना हो, त्या बाईच्या हाताचा नुसता त्या विमानाला स्पर्श तिनं केला. स्पर्श केल्याबरोबर विमानाचं इंजिन डक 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 सुरू झालं. आणि विमानाचे सगळे सगळं इंजिन सुरू झाल्यानंतर सगळे एकदम आनंदी झाले. सगळे <laughs> स्वर्गातले सगळे दूत खुश झाले. वा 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 राजासाहेब काम झालं, धन्यवाद. आणि ते गेले निघून. पण राजा चक्रावून गेला ना. राजा म्हणला ह्या बाई नेमकं असं केलं काय, ते हात लावला म्हणजे असं काय व्रतामध्ये या ताकद आहे. आणि त्यावेळेला राजाला लक्षात आलं की नुसतं चुकून उपाशी राहिली बाई तर तिच्या सामर्थ्यानं विमान चालू होतंय. जाणून बुजून जर एकादशीचा उपवास केला तर किती फळ मिळेल. आणि त्या दिवसापासून राजाने सगळ्या राज्यामध्ये हुकूम काढला, अध्यादेश काढला की एकादशीच्या दिवशी कोणीही अन्न अन्न सेवन करायचं नाही. आणि बास फरमान राजाचं म्हणल्यानंतर काय तिथं काही पर्याय नाही. एकदा राजाचा आदेश निघाल्यावर काय होत असतं तुम्हाला माहिती आहे सगळ्याला, आहे की नाही? <laughs> रात्रीच राजा येऊन जर म्हटला, राजा नाही नुसता पंतप्रधान जरी म्हटला की मेरे प्यारे देशवासियों <laughs> भाई थोड़ा बेस बढ़ा देना,
वा वा.
क्योंकि इको कम कर देना, बेस बढ़ा देना, क्योंकि मोदी को बेस पसंद है और उससे भी ज्यादा भाइयों बहनों मोदी को यह देश पसंद है. ठोको ताली. मेरे प्यारे देशवासियों, <clears throat> मेरे मन में कई दिनों से, जब से मैं दो हज़ार चौदह में जब से मैंने शपथ ली है,
पाहिजे नाही.
मेरे मन में भ्रष्टाचार को लेकर, काले पैसे को लेकर और बहुत बड़ी घृणा मेरे मन में आती है। अब भाइयों बहनों, अगर इस भ्रष्टाचार के राक्षस को, अगर इस भ्रष्टाचार को खत्म करना है तो हमें कुछ जरूरी कदम उठाने पड़ेंगे और इसलिए आप सभी के साथ की आवश्यकता है। क्या आप सभी लोग मेरा सहकार्य सहयोग करोगे कि नहीं करोगे? आप मेरे साथ खड़े होगे कि नहीं होगे भाई? पीछे वाले लोग बताए भाई। और आज रात आठ बजे के बाद हजारों पांच सौ के नोट अब जाली नहीं रहेंगे। इन्हें आपको आने वाले पचास दिनों के अंदर अपने बैंकों में जमा करके नई करन्सी लेनी पड़ेगी। आणि काय विचारता का <laughs> राजाचा एकदा आदेश आल्यानंतर काय, ज्ञानोबाराय म्हणतात, राजावळीची अक्षरे आहाती, तिये चामा एका जया पडती, तया चामासाठी जोडती सकळ वस्तू, वाचुनी सोने रूपे प्रमाण नोहे, एथ राजाज्ञाची समर्थ आहे. हो, वाचुनी सोने रूपे प्रमाण नोहे, राजाज्ञा समर्थ आहे, म्हणून की जे ते केले नोहे. हो, अर्थात राजाज्ञेचे अक्षर, एखाद्या चमड्यावर जरी राजाच्या नावाचा शिक्का पडला तर त्या चमड्याला सुद्धा किंमत येते. नाहीतर नोटा म्हणजे काय, कागदच आहेत ना, फक्त एवढाच फरक आहे, त्याच्यावर गव्हर्नरची सही आहे. गव्हर्नरनी सही केली की त्याला नोट होते, आणि त्याच्यावर सही नसेल तर ते कागद आहे, त्याला काही किंमत नाही. अर्थात राजाने आज्ञा काढल्यानंतर सगळ्या राज्यामध्ये अध्यादेश लागू झाला आणि सगळ्यांनी तिथून पुढे एकादशीचा उपवास करायचं ठरवलं. आणि एक दिवस असा आला की नगरी नेली वैकुंठासी रुक्मांगद एकादशी, नगरी नेली वैकुंठाशी रुक्मांगदा कारणे एकादशीचा छंद, रुक्मांगदा कारणे एकादशीचा छंद, तेने परमानंद प्रगटला, तेने परमानंद प्रगटला अंबऋषी कारणे द्वादशीचा छंद, अंबऋषी कारणे द्वादशीचा छंद.
रुक्मांगदा कारणे एकादशीचा छंद. कसं आहे हो एकादशीचं व्रत? एकादशीचं व्रत हे तीन दिवसाचं व्रत आहे बरं, तीन दिवसाचं. दशमी व्रताचा आरंभ, दशमीपासून हे व्रत सुरू होतं. दशमीच्या दिवशी एक भुक्त राहायचं असतं, अर्थात एकदाच जेवण करायचं असतं. एकादशीच्या दिवशी पूर्ण निराहार राहायचं. द्वादशीला पहाटे पारणं सोडायचं सूर्योदयाच्या वेळेला, आणि परत दिवसभर काही घ्यायचं नाही. असं तीन दिवसाचं व्रत आहे. <laughs> आपणही तीन दिवसाचं व्रत करतो, पण आपली पद्धत थोडी वेगळी आहे. <laughs> आपली एकादशी सुरू होती आदल्या दिवशी संध्याकाळी. शाबू भिजू घातला का नाही? ती म्हणली माय लक्षात उद्या एकादश आहे, तुझ्या लक्षात कसं काय नाही? शाबू भिजायला टाक. आणि मग आदल्या दिवशी दीड किलो साबुदाणा भिजू घालते, दोघच जण खायला. <laughs> दीड किलो साबुदाणा, आणि त्या दीड किलो साबुदाण्यात पुन्हा तीन किलो शेंगदाणे, <laughs> आणि त्याच्यात पुन्हा हलून हलून दोघं सकाळी सकाळी उठल्या उठल्या ते म्हणतो कर बरोबर हाल्यावर साबुदाणा. <laughs> आणि मग सकाळी सात वाजता तर साबुदाण्याची खिचडी खातं, त्याच्याबरोबर केळं खातं डझनभर. त्याच्यानंतर दुपारच्या वेळेला पुन्हा ताकासंग दशम्याच्या चुरून भाकऱ्या गिकऱ्या दशम्याच्या चुरून खाऊन, पुन्हा संध्याकाळी भगरीचा भात आणि त्याच्यावर आमटी, पुन्हा शिजवलेले रताळं <laughs> असं हे रताळं खात आपलं हे असं सगळं रताळं वगैरे खातात. <laughs> आणि इतकं सगळं खाल्ल्यानंतर नायलॉन चिवडा अर्धा किलो, वेपर्सन फराळी चिवडा खाऊन, आणि मग नंतर पुन्हा रात्री बारा वाजताच उठतन बायकोला म्हणतो कसं कानू पोटात गडगुडच व्हायलंय. <laughs> ती म्हणती मग बारा वाजले टक्क भाकर एखादी. ते म्हणतो टक. आणि रातच्या बारा वाजता भाकरी थापून दोघं खातात हो नवरा बायको. काय चव आहे त्या एकादशीला. विठ्ठल विठ्ठल हो. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी.